पुणे विमानतळावर गेल्या पाच दिवसात जे काही घडलं ते विमानसेवेचा अपमान नव्हता, तो देशभरातील प्रवाशांच्या सहनशक्तीची खुली चाचणी होती. आणि ती चाचणी इंडिगोने एका हातात ग्लिच, दुसऱ्या हातात बहाणे आणि तिसऱ्या खिशात पायलट नाही, ड्युटी कमी झाली हे रडगाणे घेऊन सुरू केले. बेचाळीस फ्लाईट्स एका दिवसात रद्द आणि बाहेर हजारो प्रवासी अडकलेले. ज्यांच्या तिकिटांचे पैसे दिले त्या प्रवाशांना खुर्च्या वाढवल्या म्हणजे काय केलं? हा विमानतळ आहे की एस टी स्टँड असा प्रश्न आता उपस्थित होतोय. यावरून अनेक दुसऱ्या कंपन्यांनी तिप्पट भाडे लावले. म्हणजे पाण्यात बुडणाऱ्या माणसाला श्वास देण्याऐवजी त्याच्या खिशात हात घालण्याचा उद्योग. आणि वरून ते काय म्हणतायत, पायलटची कमतरता होती. पण प्रश्न असा आहे की कमतरता पायलटची होती की व्यवस्थापनाच्या बुद्धीची? महिन्यांपासून करावयाच्या टेक्निकल गोष्टी केल्या नाहीत, कोर्टाने दिलेले आदेश पाळले नाहीत, डी जी सी एने सांगितल्यावरही अंमलबजावणी केली नाही आणि मग चुकल्यावर म्हणे हवामान खराब होतो. हवामान की तुमची काम करण्याची मानसिकता? ज्या कंपन्या देशाच्या आकाशावर पासष्ट टक्के उड्डाणांचा दावा करतात त्यांनी पाच दिवसात पासष्ट टक्के लोकांचा संयम संपवलाय. ही कथा केवळ फ्लाईट रद्द होण्याची नाही, ही कथा आहे बेफिक्रीची, अकार्यक्षमता आणि प्रवाशांच्या अपमानाची, ज्याचा आज आपण भांडाफोड करणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व गोष्टी अगदी तुम्हाला स्पष्टपणे समजतील. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. गेल्या चार पाच दिवसात पुणे विमानतळावर जे काही घडलं किंवा देशभरात जे काही घडत आहे ते पाहून आता प्रश्न निर्माण होतोय. ते कोणत्याही हवाई सेवेसाठी लाजिरवाणं नाही, तर थेट अपमानकारक आहे. आणि त्या अपमानाच्या केंद्रस्थानी बसलेला आहे ते म्हणजे Indigo एअरलाइन्स. देशातील पासष्ट टक्के विमान सेवा देण्याचं दिमाखात सांगणारं हे ब्रँड गेल्या काही दिवसात एवढं कोसळलं की विमान उडण्यापेक्षा त्यांची प्रतिष्ठा जमिनीवर कोसळली. प्रवाशांनी दिलेला पैसा, वेळ, ताण, मानसिक त्रास सगळं एकाच नावावर जमा होतं, इंडिगोचा व्यवस्थापनाचा गोंधळ. पुणे विमानतळाच्या इतिहासातला हा कदाचित सगळ्यात मोठा अपघात नव्हता, पण तो सर्वात त्रासदायक होता, यात कारण नाही, शंका नाही. कारण अपघातात नुकसान दिसतं, पण इंडिगोच्या गोंधळात नुकसान अदृश्य होतं. लोकांच्या नशिबाचं, कामाचं, कुटुंबाच्या योजना, लग्न कार्यक्रम, हॉस्पिटल भेटी, मुलाखती, परदेशात जाणारे कनेक्टिंग फ्लाईट्स आणि कितीतरी लोकांच्या आयुष्याचे महत्त्वाचे क्षण वाया गेले. पाच डिसेंबर रोजी बेचाळीस फ्लाईट्स रद्द झाल्या. दुसऱ्या दिवशी सत्तावन्न पैकी सदोतीस सुरू झाल्या. मग आणखीन एक दिवस आला आणि एकोणसत्तर फ्लाईट्स गायब झाल्या. म्हणजे प्रवाशांसाठी ते विमान नव्हतं, एक लॉटरी होती. उडेल का की नाही उडणार, त्यावर एस एम एस येईल का की अचानक बोर्डवर लाल अक्षर चमकेल कॅन्सल. लोकांनी तिकीटं काढली, तयारी केली, बॅगा भरल्या, वेळेवर पोहोचले पण, आणि मग अचानक एक थंड आणि भावना शून्य एस एम एस मोबाईलवर आला आणि तो असा होता की your flight is cancelled.
हा संदेश पाहून लोकांच्या चेहऱ्यावरचा संताप पाहण्यासारखा होता. जणू लोकांनी विमानाची तिकीटे नाही घेतली तर इंडिगोने त्यांना त्रास देऊ, कसा त्रास देऊ आणि किती त्रास देऊ अशा प्रकारची स्पर्धा ठेवल्याचं पाहायला मिळालं. इंडिगोच्या या वृत्तीमुळं इतका संताप उसळला की लोक आता म्हणू लागलेत की Indigo फक्त उडत नाही, Indigo फक्त आमचं रक्त उकळवतोय. कंपनीनं सांगितलेली कारणं तर अगदी लहान मुलाच्या होमवर्क न करण्याच्या कारणासारखी आहे. कधी म्हणतात सॉफ्टवेअरमध्ये ग्लिच आला, कधी म्हणतात हिवाळा असल्याने वेळापत्रक बदललं, कधी सांगतात की वातावरण खराब झालं, कधी अंतर्गत तांत्रिक मुद्दे उपस्थित करतात. जणू विमानसेवा नाही तर बहाणे बनवण्याची स्पर्धा सुरू आहे असं वाटतं. पण खऱ्या जाणकारांनी यावर प्रकाश टाकला आणि सांगितलं की संपूर्ण गोंधळाचं कारण एक होतं आणि ते म्हणजे flight duty time limitation याची अंमलबजावणी. म्हणजे पायलट आणि क्रू मेंबर्सना निश्चित कामाचं आणि विश्रांतीचे तास द्यावे लागतात. पायलटला माणूस समजलं पाहिजे, मशीन नाही. जो दहा तास काम करू शकत नाही, आठ तासांची मर्यादा त्यावर पाळली गेली पाहिजे. हे नियम न्यायालयानं सांगितले, डीजीसीएनं लागू करायला सांगितले, पण इंडिगोने गेल्या दोन तीन महिन्यात काहीच पाळलं नाही. नियम अक्षरशः धाब्यावर बसवले. वेळापत्रक उगीचच ओढून ताडून ताणलं गेलं आणि शेवटी जेव्हा अंमलबजावणीची वेळ आली किंवा वेळ सुरू झाली तेव्हा कंपनीनं संपूर्ण शेड्यूलच कोसळून टाकलं. पायलट थकले, ड्युटीचे तास जास्त झाले आणि नाईलाजानं फ्लाईट्स रद्द कराव्या लागल्या. म्हणजे एवढ्या मोठ्या कंपनीचं सिस्टीम एवढं बोथट की नियम लागला आणि Indigo शॉकमध्ये गेला. त्यातही लोकांना त्रास देण्याचं इंडिगोचं कौशल्य इथेच थांबत नाही. फ्लाईट्स रद्द झाल्या, प्रवासी हवालदिल झाले आणि या गोंधळात इतर कंपन्यांनी तिकिटाचे दर तिप्पट केले. इंडिगोने भारतीय विमान बाजारात असा अवनतीचा प्रसंग आणला की इतरांनी लोकांच्या गरजेचा गैरफायदा घेतला. जमिनीवर लोकांची स्थिती एवढी बिकट होती की तिकीट भाडं देण्याशिवाय पर्यायच नव्हता. प्रवासी म्हणत होते, इंडिगोने रद्द करून लुटलं आणि इतरांनी आम्हाला उडवत लुटलं. दोन्हीकडून जनता फसली. पुणे विमानतळावरील स्थिती पाहिली तर अक्षरशः यंत्रणा कोसळल्यासारखं दृश्य निर्माण झालं होतं. विमानतळ प्रशासनानं आतमध्ये दोनशे अतिरिक्त खुर्च्या ठेवल्या. अरे खुर्च्या कशासाठी ठेवल्या? लोकांना उड्डाण हवं होतं, बसण्याची जागा नाही. Indigo रद्द झालं, तिकिटांचा गोंधळ उडाला, रांगा किलोमीटरभर लागल्या, हॉलमध्ये बाळांची रडारड, वृद्धांची अडचण, क्रू मेंबरचे आम्ही काय करू असले चेहरे. लोकांनी ताण, भूक, दमणूक सगळं काही सहन केलं. कोणी दोन वाजेपर्यंत जागं राहिलं, कोणी पहाटेपर्यंत रांगेत उभं राहिलं. आणि सर्वात मजेशीर म्हणजे इंडिगोचा प्रतिसाद आला की झालेल्या तसदीबद्दल आम्ही क्षमा मागतो. अरे क्षमा कसली मागताय? हे लोकांच्या आयुष्याशी खेळ आहे. मंत्रिमंडळातील राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही स्पष्ट सांगितलं, इंडिगोनं करायचे तांत्रिक निर्णय वेळेत घेतले नाहीत, न्यायालयाचे आदेश, डीजीसीएचे निर्देश पाळले नाहीत, ते पायलटच्या ड्युटीचे नियम ओलांडत होते. एवढ्या बेफिक्रीनं कंपनी चालवली तर नैसर्गिक आहे की एक दिवस सिस्टीम कोसळणार.
भारत सरकारने चौकशी समिती नेमली, नोटीस दिल्या, बाजारातील दर कॅप केले, अठ्ठेचाळीस तासात रिफंड देण्याचे आदेश दिले. पण प्रश्न एकच आहे की जे लोकांच्या आयुष्याचे अठ्ठेचाळीस तास वाया घालवतात त्यांचा चुकीचा हिशेब अठ्ठेचाळीस तासात परत करता येतो का? लोकांनी बनवलेली योजना, त्यांची तातडीची कारणं, त्यांचं कुटुंब, हे सगळं इंडिगोलाच महत्वाचं नाही वाटत का? कारण त्यांच्यासाठी प्रवासी हा फक्त पी एन आर नंबर आहे का, अशी भावना आहेत. विमान उडत नसलं तरी चालेल, संवाद बंद असला तरी चालेल, पायलट दमलं तरी चालेल, फक्त तिकीटं विकली गेली पाहिजे, ही भूमिका त्यांचं आहे. पण लोकांच्या विश्वासाचं काय? विश्वास हा पैसा नाही जो परत मिळेल. विश्वास रद्द झाला की कंपनी पायाखालून जमीन गमावते. पुण्यातली एका दिवसात एकोणसत्तर उड्डाणं जी होती ती रद्द झाली. विचार करा, एकोणसत्तर. एखाद्या देशातल्या लहान विमानतळावर वर्षभरात जशी रद्द होतात तितक्या एका दिवसात झाल्या. लोकांनी सांगितलं, Indigo आमचे प्लॅन नाही रद्द करत आहे, आमची आशा रद्द करतोय. उड्डाण रद्द झालं, पुढच्या उड्डाणाबद्दल माहिती नाही, ग्राउंड स्टाफकडे उत्तर नाही, कॉल सेंटर बंद, ॲप क्रॅश झालेत, रिफंडचा अंदाज नाही. ही विमानसेवा नाहीये, हा एक उघड उघड अपयशाचा महोत्सव आहे. इंडिगोचं व्यवस्थापन किती विस्कळीत आहे त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. पासष्ट टक्के बाजार हिस्सा घेऊनही स्वतःची जबाबदारी पेलू शकले नाहीत. पायलट कमी, शेड्युलिंग कमकुवत, तांत्रिक बदल वेळेत नाही आणि शेवटी जेव्हा नियम लागले तेव्हा एवढी मोठी कंपनी बाळासारखी रडू लागली. इतर कंपन्या तिपटीने भाडं वाढत होत्या, पण त्यांचं मूळ कारण काय होतं? Indigo. कारण तेवढं मोठं बाजारातलं छिद्र त्यांनीच तयार केलेलं आहे. प्रवाशांनी अनुभवलेला त्रास शब्दात मांडण्यासारखा नाही. कोणी मुलीच्या लग्नाला जात होतं, कोणी मुलाच्या फॉर्मॅलिटीसाठी जात होतं, कोणी हॉस्पिटलसाठी जात होतं, कोणी मुलाखत देण्यासाठी जात होतं, कोणी परदेशात जाणाऱ्या पुढच्या फ्लाईटसाठी सीट पकडत होतं. पण इंडिगोने सगळ्यांच्या आयुष्याचा कॅन्सल बटन दाबलाय. एखाद्या दिवशी बावीस आगमनं आणि पंचवीस उड्डाणं फक्त झाली, बाकी सगळं हवेतच राहिलं. लोकांच्या चेहऱ्यावरचा निराश, क्रोध, असहाय्यता ही ती प्रतिमा होती जी इंडिगोने स्वतः निर्माण केली. एवढ्या मोठ्या ब्रँडने प्रवाशांना कधीही विसरता येणार नाही असा अनुभव दिला, तोही वाईटातला वाईट. पण आता प्रश्न हा नाही की काही उड्डाणं पुन्हा सुरू झाली का, प्रश्न हा आहे की प्रवाशांना विश्वास कधी सुरू होणार. सेवा थोडी सुधारली म्हणजे लोक विसरतील असं इंडिगोला वाटत असेल तर तो सर्वात मोठा गैरसमज आहे. कारण लोकांच्या मनातला अनुभव बर्फासारखा नाही की उन्हात ठेवला म्हणजे ते वितळेल. तो जखमेसारखा आहे, एकदा की ती जखम भरते पण त्याची खूण कायम राहते. आणि शेवटी एकच वाक्य जे संपूर्ण घटनेचा सार या ठिकाणी सांगून जातं, ते म्हणजे इंडिगोने विमान रद्द केले ते ठीक आहे, पण त्यांनी विश्वास रद्द केला, ती चूक माफ न होणारी आहे. जोपर्यंत Indigo आपली सेवा, तांत्रिक व्यवस्था, पायलट वेळापत्रक, प्रवाशांचा आदर आणि पारदर्शकता सुधारत नाही तोपर्यंत लोक विमानात बसतील, पण इंडिगोचं नाव ऐकताच मनात एकच विचार येईल, उडणं ठीक आहे, पण Indigo सोबत उडणं म्हणजे सर्वात मोठी रिस्क. आता मंडळी, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कळवा आणि इंडिगोबद्दल तुम्ही काय प्लॅन केले होते आणि तो कसा रद्द झाला तेही मेन्शन करा, म्हणजे लक्षात येईल की इंडिगोचा गलथान कारभार कशा पद्धतीनं समोर आला. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.